प्रिय बंधू भगिनींनो नमस्कार. आजचा माझा विषय आहे वाटणीच्या दाव्यात समाविष्ट असलेली प्रॉपर्टी ही तुमची स्वकष्टार्जित आहे, ती प्रॉपर्टी एकत्र कुटुंबाची नाही असे तुम्हाला कसे सिद्ध करता येईल याबाबतची माहिती जाणून घेऊया. तर विषयाची सुरुवात अशी होते की एका गावात दोन भाऊ राहत असतात. त्यापैकी एक भाऊ कामाधंद्यानिमित्ताने घराच्या बाहेर पडतो आणि तो परराज्यात त्याचा नोकरी धंदा व्यवसाय करून उत्पन्न घेत असतो. एके दिवशी त्याचा गावी राहणाऱ्या भावाला असं कळतं की कुठेतरी एक प्रॉपर्टी विकली जात आहे आणि त्या माणसाला त्याची खूप पैशाची गरज आहे, त्यामुळे तो मिळेल त्या किमतीत प्रॉपर्टी विकण्यास तयार आहे. मग हा गावचा भाऊ त्याच्या दुसऱ्या परराज्यात राहत असलेल्या दुसऱ्या भावाला फोन करतो आणि म्हणतो की गावात अमुक अमुक माणूस प्रॉपर्टी विकत आहे आणि ती प्रॉपर्टी खूप कमी किमतीत आपल्याला भेटत आहे, माझ्याकडे पैसे कमी आहेत, तू पैसे घातलेस तर ती प्रॉपर्टी आपण घेऊ शकतो आणि ती प्रॉपर्टी म्हणजेच उदाहरणार्थ ती जमीन किंवा ती कुठलीही मिळकत जी खूप पाणस्थळ आहे, खूप चांगली आहे, मोक्याच्या जागेवर आहे, ती मिळकत हातची जायला नको म्हणून लवकरात लवकर पैशाची जुळणी करून आपण ती प्रॉपर्टी विकत घेऊया. मग अशा प्रकारे ती प्रॉपर्टी विकत घेतली जाते आणि कालांतराने ह्या दोन भावांमध्ये काही वर्षानुवर्ष गेल्यानंतर वितुष्ट निर्माण होते आणि वाटणीचा दावा कोर्टात सुरू होतो. त्याच्याशी संबंधी आजची माहिती. आता समजा वादी जेव्हा असं म्हणतो की ही ही एकत्र कुटुंबाची मिळकत आहे आणि त्याची वाटणी झाली पाहिजे आणि त्यातल्या काही अशा प्रॉपर्टी असतात दाव्यामधल्या ज्यात तो प्रतिवादी म्हणत असतो की त्यातल्या काही प्रॉपर्टी ही माझ्या स्वतःच्या कष्टातून खरेदी केलेली आहे, ती एकत्र मिळकतीच्या नाहीत, त्यामुळे त्याची वाटणी होऊ नये, ती माझी स्वकष्टार्जित आहे, त्यामुळे ती माझी प्रॉपर्टी असल्यामुळे ती माझी मलाच मिळावी, त्यात वेगळी वाटणी होऊ नये. आता हे सिद्ध कसे करायचे? तर एकूण तीन मुद्दे आहेत. नंबर एक, तुम्ही पर ठिकाणी नोकरी करत आहात किंवा तुमचा स्वतंत्र धंदा होता, त्यातून तुम्हाला मिळालेल्या उत्पन्नातून प्रॉपर्टी खरेदी केली आहे हे तुम्हाला सिद्ध करावे लागेल. तसेच बँकेतून स्वतंत्र कर्ज काढून प्रॉपर्टी खरेदी केलेली आहे हे सिद्ध करावे लागेल. नंबर दोन, एकत्र कुटुंबाला उत्पन्नाचा कोणताही मार्ग नव्हता आणि जे काही उत्पन्न मिळत होतं ते एकत्र कुटुंबालाच पुरत पुरतच नव्हतं, त्यामुळे प्रॉपर्टी खरेदी घेण्याचा प्रश्नच उद्भव उद्भवतच नव्हता, हे तुम्हाला सिद्ध करावे लागतील. आणि नंबर तीन, वरील महत्त्वाच्या त्या दोन पॉईंटशी रिलेटेड हा नंबर तीन. आता वरील दोन्ही मुद्दे सिद्ध करण्यासाठी तुम्हाला स्वतःचा जाब जबाब, साक्षीदारांचा जाब जबाब, तसेच काही कागदपत्रे जे हे सिद्ध करतील की ती प्रॉपर्टी तुम्ही तुमच्या स्वतःच्या उत्पन्नातूनच खरेदी केलेली होती, याबाबतची काही डॉक्युमेंट्स, कागदपत्रे साक्षीदारांसोबत सादर करावी लागतील. अशा प्रकारे तुम्ही वाटणीच्या दाव्यात समाविष्ट असलेली प्रॉपर्टी ही तुमची स्वकष्टार्जित आहे, ती प्रॉपर्टी एकत्र कुटुंबाची नाही, अशा पद्धतीने तुम्ही सिद्ध करू शकता. बरेच जण आपला व्हिडिओ बघतात परंतु सबस्क्राईब करत नाही. बघा, वकिली करत करत मी हा व्हिडिओ करते, त्यामुळे प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.